Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आचेगाव ते पंढरपूर पायी दंडवत घालत युवक पिंटू गजरे निघाला पंढरपूरला. कुरुल प्रतिनिधी पिंटू गजरे, मुक्काम पोस्ट आचेगाव, तालुका दक्षिण सोलापूर. विठ्ठलला माझे काम पूर्ण होऊ दे, माझ्या गावापासून तुमच्या पायरीपर्यंत पायी दंडवत घालत येतो. ज्यावेळेस विज्ञानाचा विलास संपतो त्यावेळेस अध्यात्माला सुरुवात होते. प्रतिनिधी नानासाहेब ननवरे यांनी संवाद साधला असता म्हणाले की मी जे विठ्ठलाला नवस बोललो ते आज पूर्ण झालं, म्हणून मी आज आचेगाव ते पंढरपूर पायी दंडवत घालत चाललो आहे.
मी आजच्यावरून पंढरपूरला चाललो आहे. मी आजच्यावरून पंढरपूरला जाताना मी दंडवत घालण्याचे मी पांडुरंगाला हे संकट घातलं होतं. माझं ते पूर्ण होऊ दे, मी घालणार म्हणून मी घातलं होतं. त्या माझ्या मनाचं पूर्ण झाल्यामुळे मी पंढरपूरला दंडवत घालत चाललो आहे. पिंटू भैरजे आहे माझं नाव. मी आजच्यावरून पंढरपूरला चाललो आहे.
तालुका कुठला आला?
तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. तुमचं म्हणजे तुम्ही जे मनात धरलेलं कार्य पूर्ण झाल्यामुळं तुम्ही विठ्ठलाला पायी दंडवत घालण्याचं जे बोलला होता, नवस बोललेलं, ते तुम्ही आज पूर्ण कराल.
हां, पूर्ण करायला.
ठीक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.